Kalyan Dombivli महानगरपालिका क्षेत्रातील कचरा संकलन, वाहतूक, रस्ते सफाईसह शहर स्वच्छतेच्या कामाचा शुभारंभ उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे यांच्या हस्ते डोंबिवलीत रविवारी होणार आहे. याचबरोबर डोंबिवली मानपाडा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मेघड बंदरीतील पुतळ्याचे अनावरण, तसेच खंबाळपाडा येथील अद्ययावत सुविधांनी युक्त क्रीडा संकुलाचे भूमिपूजन, रिंग रोड टप्पा 2 मधील बाधितांना सदनिकांचे हस्तांतरण, महानगरपालिकेच्या परिवहन विभागाच्या पेन्शन योजनांच्या लाभार्थी कर्मचाऱ्यांना धनादेश वाटप, महिला पोलीस कर्मचाऱ्यांना दामिनी पथक, 16 दुचाकींचे वाटप, titwala येथील उद्यानाचे लोकार्पण, अनेक वर्षापासून प्रतीक्षित असलेल्या kalyan RTO कार्यालयाचे उद्घाटन यांसारख्या कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा होणार असल्याचे kalyan ग्रामीणचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे यांच्या हस्ते होणारे या उद्घाटन आणि भूमिपूजन सोहळ्याला खासदार श्रीकांत शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह पदाधिकारी, नेते उपस्थित राहणार आहेत.
सन्माननीय kalyan लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या kalyan डोंबिवली महानगरपालिकेत अनेक प्रकल्प त्यांचं भूमिपूजन उद्घाटन सोहळा सन्माननीय Maharashtra राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या शुभ हस्ते या संपूर्ण जे प्रकल्प आहेत त्यांचं भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा रविवार दिनांक संध्याकाळी 4 वाजता साहेबांच्या हस्ते होणार आहे. kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून घनकचरा विभाग असेल, घनकचरा प्रकल्प असेल, डोंबिवलीमधील छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, दामिनी या पोलीस महिला असेल त्यांना 16 गाड्या देण्याचा प्रोग्राम असेल, आपल्या RTO विभागाचं कार्यालय असेल, ज्या रिंग रोड रेल्वेमध्ये बाधित होणाऱ्यांना घराचं वाटप असेल, दावडी येथील केंद्र शासनाच्या माध्यमातून होत असलेला टाटाच्या माध्यमातून IT क्षेत्रातलं प्रशिक्षण केंद्र असेल, यांचं संपूर्ण सोहळ्याचा कार्यक्रम करण्यासाठी Maharashtra चे उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रीगण kalyan डोंबिवलीमध्ये रविवारी 4 वाजता येणार आहेत आणि अतिशय चांगला सोहळा पार पडणार आहे आणि एक kalyan डोंबिवलीतल्या नागरिकांना चांगला सुविधा देण्याचं काम या Maharashtra राज्याच्या माध्यमातून आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून होणार आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.